नमस्कार मित्रांनो, काल बघा आमच्याकडं मुसळधार पाऊस झाला. त्याच्यामुळं सतत पाऊस चालू असल्यामुळे अशा पिवळ्या पडल्या बघा सारखे आमच्या. कालचं तर इतका भयंकर पाणी होतं. हे बघा सरकी रानं कसे घासलेत आमचे, हे बघू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप पाणी होता कालचा, लगे मुसळधार पाणी होतं. तुमच्याकडे कसं काय होता कमेंटमध्ये सांगा. मी गेलो होतो गावाकडं आज. गावातील पंगत होती जेवणाची. आमच्या इथं पारायण असतं सात दिवसाचं. तर आज श्याम करंडे वाणी यांची पंगत होती, तिथे जेवायला गेलो. आता नेमकं चालू. बघा तुम्ही कशा पिवळ्या पडल्यासारखे आमच्याकडे, कारण की पाऊसच खूप आहे. जवळपास आठ दिवस झाले. चला म्हणलं आता शेतात जावं, शेळ्यांची सोय चारा वगैरे करावं लागेल. पाऊस झाला चांगला आहे, समजा याच्यासाठी पण चांगला आहे की समोर चालून आपल्याला पाण्याची अडचण येणार नाही, काही नाही. पण हवा जास्त होती मित्रांनो, त्या हवेमुळं काय झालं, सरक्या लावून आणल्या. आमची जे सीडची सरकी ती थोडी पडली. म्हणजे तिचं कसं झालं, हे आता ते हे दाट सारखे आहेत, त्याच्यामुळे यांना एकमेकाचं सपोर्ट राहतो. पण ते त्याच्यामधले आपण ते जे रोगींचे झाडं असतात ते रोगींची झाडं काढल्यामुळं त्याच्यामध्ये अंतर थोडं जास्त पडल्यामुळं ते काय होऊ राहिलं, पडू राहिलं ते सपोर्ट नसल्यामुळं अंतर. आता तुम्हाला दाखवतो मी. हे बघा अशीच पडली बघा सरकी आपली, झाडं पडलीत. हे आपला प्लॉट आहे सीडचा, हे सीडची मादी आपले सीडच्या सरकीला आता चार चार पाच पाच बोंड होऊन राहिले. जसं जसं पोलन होईल तसं तसं बोंड पकून राहिले आता. तर सरकी खूप छान आहे मित्रांनो. पहिल्याच वर्षी आपलं प्लॉट म्हणजे सीड घ्यायला तरी पण त्या हिशोबानं चांगली जमलेली आहे सरकी.
आज सकाळीच पोलन आज दुपारपर्यंत होऊन गेलं. पावसानं नाही आला तेच खूप सहकार्य केलं आज, कारण जेवढे फुलं आले तेवढे वायाला गेले असते. काल परवा गेले वायाला. भरपूर झाला आज, भरपूर फुलं निघले होते सकाळी. सकाळी येऊन कळ्या तोडा लागतात अगोदर, कळ्या तोडून त्याचं पावडर काढून मग नंतर पोलन सुरू करावं लागतं. आहे हे बघा नराला कशी पाती यायचं बघू शकता तुम्ही, बुडापासून शेंड्यापर्यंत पातीत नारळ. हे बघा खूप नंबर एक जमलेली सीड आपला नवीन पहिल्याच वर्षी आपण घेतलेली. नर नाही पडला मित्रांनो, पण मादीचं थोडे झाडं लवणलीत, तर याला आता आपल्याला सध्या तर नाही करत, कारण की याला सध्या उभं करायला जमणार नाही. सध्या उभं करायचं म्हणल्यानंतर ते माती लावल्या जाणार नाही, त्याच्यामुळं थोडेसे सुकू द्यावं लागेल आणि नंतरच करावं. हे आपलं शेतातलं घर आहे मित्रांनो, हे आपण गेल्या वर्षी बांधलेलं आहे. त्याच्यानंतर आपली ही गाय, हे बघा कसा चिखल झालाय, बकरं ओरडतीत, त्यांना आता पाला बांधला होता पळायला, ते ओरडतात टाइम झाला. हे बघा आपले चार बकरे आहेत. ही काल जनली पाठ बोकड दिलंय ना, पहिले आपले बकरे आहेत. हा हे बघा बकरे पावसामुळे थोडं काल हे पूर्ण भिजलं होतं मित्रांनो, शेडच भिजला होता पूर्ण, सगळं ओलं झालं होतं. हे आज कोरडं झालं आता, त्याच्यामुळं रात्री आपण मग इथंच बांधल्या ते शेळ्या, इथं वर बाहेरच बांधल्या त्या, कारण की आतमध्ये बांधायला जमत नव्हत्या. आतमध्ये खोल खूप ओलं असल्यामुळं आपण आत बांधलेत नाही त्यांना. आज बांधायला काही अडचण नाही, आज काही पावसाची शक्यता नाही यायची, त्याच्यामुळे आपल्याला काही एवढी अडचण नाही आज. खूप पाऊस जबरदस्त होता दोन तीन दिवस.
आता काय नाही, आता यांना कडबा आणतो, कडबाचं कुट्टी करतो असं बारीक, यांना टाकतो. तुमच्याकडे कसं काय पाऊस झाला, कसं काय नाही ते पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपला व्हिडिओ कुठपर्यंत, कोणापर्यंत पर्यंत जातो, कोणत्या जिल्ह्यापर्यंत, कोणत्या गावापर्यंत जातो, तर कमेंट पण कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी मित्राला जास्तीत जास्त व्हिडिओ टाकता येईल आणि तुम्ही बघताल तेवढे, जेवढा तुम्ही रिस्पॉन्स देसाल तेवढं मला पण उत्साह वाटेल व्हिडिओ टाकण्यासाठी. त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ बघत जा. पोलन सुरू झाला आता दोन दिवस तर पावसामुळे पोलन करता नाही आलं आपल्याला. आज आम्ही सकाळीच येऊन केलं, पण दोन दिवस आपलं पोलन असंच वाया गेलं, कारण की सतत पाऊस असल्यामुळं पोलन पोलनाला कसं आहे थोडंफार हे पण पाहिजे, कोरडं पण पाहिजे, नाहीतर नुसतं पाऊस पडल्याबरोबर पोलन करायला जमत नाही. त्याच्यामुळं काल आणि परवा आपलं दोन वेळेस गेलं फेल. फेल म्हणजे करताच नाही आलं आपल्याला ते दुपारून, दुपारपर्यंत जेवढं होईल तेवढं केलं अर्ध, आणि दुपारून केलंच नाही. हे आपला कुत्रा आहे, यो ही आपलं आता होकंडा इथं हे असं आहे आपला शेतकरी मित्राचं शेत. एक एकर शेती आहे मित्रांनो आपल्याला, त्याच्यामध्येच आपण कसं तरी पोट भरतो, कसं तरी म्हणजे आबाद आहे त्याच्यामध्ये. चार बकऱ्या आहेत. बघू आता यावर्षी जर बरसात चांगली राहिली तर मग काहीतरी बकऱ्या वाढवू, नऊ दहापर्यंत करू, असा विषय आहे. फक्त पाणी नसल्यामुळं आपल्याला आपण बकरी पालन जास्त शेळी पालन वाढू शकत नाही, पण पाणी जर झालं तर भविष्यामध्ये आपण आठ दहा शेळ्या करू शकतो. या वर्षी कळलं आता, दोन वर्ष तर नव्हतं मदत पाणी. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला शेतीचे किंवा असेच व्हिडिओ मी टाकत जाईन, तुम्ही जास्तीत जास्त बघा व व्हिडिओला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्र.